राम भाऊ सातपुते यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी आज कर्नाटक कर मध्ये आहे पण मला एकत्रित आले आहेत मी म्हटलं मी देखील आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा दिल्या पाहिजे आणि म्हणून राम भाऊना शुभेच्छा देतो ईश्वर त्यांना अतिशय उत्तम आरोग्य घालून आणि आपली सगळ्यांची सेवा करण्याकरता शक्ती देव अशी चरणी प्रार्थना आहे एक तरुण नेते म्हणून अतिशय चांगलं सभेमध्ये केलेलं आहे बुलंद आवाज म्हणून आता राम ओळखले जातात आणि मला विश्वास आहे त्या ठिकाणी येतील आणि आपल्या सगळ्यांची सेवा पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा धन्यवाद भाऊ धन्यवाद